तर शेतकरी मित्रांनो, आता आपण गोदावरी या तुरीच्या वाणाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. हे बदनापूर संशोधित केंद्राने विकसित केलेलं वाण आहे आणि याचा प्रसार साधारण दोन हजार एकवीसमध्ये झाला होता. त्याच्यानंतर अनेक शेतकरी मित्रांनी लागवड केल्याच्या नंतर मार्केटमध्ये अत्यंत प्रचलित झाले आहे. प्रतिकार क्षमता याची जर बघितली तर मर रोगासाठी अतिशय सहनशील आहे. तुम्ही या प्लॉटमध्ये जर बघितलं तर आपला हा घरचा प्लॉट आहे, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर झिरो टक्के मर त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक सिंगल झाड देखील याच्यामध्ये उबळताना पाहायला मिळत नाही आणि इतका अतिरिक्त पाऊस होऊन देखील याच्यामध्ये आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून ट्रायकोडर्माची देखील बीज प्रक्रियेमध्ये वापर केला होता. बीज प्रक्रियेमध्ये जर ट्रायकोडर्माचा वापर केला तर बुरशी जी लागत असते, हानिकारक बुरशा जमिनीमध्ये तयार होत असतात, त्यांचं नियंत्रण होतं. त्याच्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी तूर असेल, हरभरा असेल, हे पेरणी करत असताना तुम्हाला बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कालावधी जर बघितला तर हा एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा आहे. उत्पादन क्षमता सर्वाधिक आहे, जवळपास एकरी बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन याचं. आणि या वाणाची अजून एक खासियत महत्त्वाची आहे की याला जो फुटवा आहे हा नैसर्गिकरित्याच सर्वाधिक फुटवा आहे. आपल्याला याची आपण जी छाटणी करत असतो त्याच्यामुळे फुटवा अधिक होतो, परंतु गोदावरी ह्या वाणाला नैसर्गिकरित्याच खूप जास्त फुटवा असल्यामुळे तुम्हाला ती छाटणी घेण्याची देखील आवश्यकता नाही. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.